मी RAHUL PATIL, Patil sir, आपल्या टेक्निकल सिव्हिल या माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग जी भरती चालू आहे, त्या भरतीसाठी अप्लाय केलेले विद्यार्थी, जसे की ड्राफ्ट्समन सिव्हिल, अनुरेखक आणि आरेखक हा कोर्स झालेले विद्यार्थी, तसेच आर्किटेक्चरल ड्राफ्ट्समन आणि सिव्हिल ड्राफ्ट्समन झालेले विद्यार्थी याला पात्र असतील. तर याचा जो IBPS पॅटर्ननुसार असणारा आपण प्रश्नसंच पाहणार आहोत. जसे की IBPS आणि TCSमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न पडतात ते आपण आज या भागामध्ये पाहणार आहोत. तर नगररचना आणि मूल्यनिर्धारणची आपली ही बॅच आहे, त्या बॅचप्रमाणे आपण कसे क्वेश्चन पडतात, काय पडतात ते आपण पाहणार आहोत. तर बघा, नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग तसेच MIDC, जिल्हा परिषद, PWD, WRD, forest department, MHADA आणि येणाऱ्या ITI related एक्झामसाठी हा प्रश्नसंच उपयुक्त आहे. तर पाहून घ्या, पहिलाच प्रश्न आहे, वितळलेल्या मॅग्मापासून, म्हणजे वितळलेल्या मॅग्मापासून किंवा लावापासून तयार होणाऱ्या खडकांना काय म्हणतात? तर पहिला ऑप्शन आहे गाळाचे खडक म्हणतात का, दुसरा आहे रूपांतरित खडक म्हणतात का, तिसरा आहे अग्निजन्य खडक म्हणतात का, किंवा चौथा यापैकी काही नाही. तर बघा, याचं योग्य आन्सर आहे अग्निजन्य खडक म्हणजेच इग्नियस रॉक. पहिल्यांदा इग्नियस रॉक हे मोल्टन मॅग्मापासून तयार होतात, म्हणजेच काय, वितळलेल्या मॅग्मापासून तयार होतात. तर याचं बघा आपण उदाहरण पण दिलेलं आहे, तर बघून घ्या. Igneous rock, fire up your knowledge of igneous rock. हे काही म्हणजे लावापासून हजारो लाखो वर्षानंतर जेव्हा लावा उत्पत्ती होते त्याच्यातून वितळलेल्या मॅग्मापासून तयार होणाऱ्या खडकांना आपण पहिल्यांदा इग्नियस रॉक असे म्हणतो. म्हणजेच काय रे, अग्निजन्य खडक, अग्निजन्य खडक असे म्हणतो. चला क्वेश्चन दुसरा घ्या. तर 1 क्युबिक मीटरमध्ये किती विटांचा समावेश होतो? 1 क्युबिक मीटरमध्ये किती विटांचा समावेश होतो? तर विटाची क्वांटिटी विचारलेली आहे, एका क्युबिक मीटरला किती होईल? तर पहिलं ऑप्शन आहे 450, दुसरं ऑप्शन आहे 600, तिसरं आहे 500 आणि चौथं आहे 350. तर बघा, हे काढण्याची सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगतो. तर विटाची साईज आधी तुम्ही लक्षात ठेवायची, 19 बाय 9 बाय 9 आणि त्यामध्ये ॲडिंग विथ मॉर्टार करायचं. तर मॉर्टार ॲड केल्यानंतर 20 बाय 10 बाय 10. तर विटाचं व्हॉल्यूम होईल आपलं, जर आपण मीटरमध्ये काढलं तर 0.2 गुणुले 0.2 गुणुले 0.1 असं जर केलं तर आपण 0.002 होईल. आणि हे एका विटाचं व्हॉल्यूम 1 क्युबिक मीटर भागिले म्हणजे 1 भागिले 0.002 केलं तर 500 नंबर विटा येतील. तर याचं योग्य आन्सर आहे 500. तर एका क्युबिक मीटरमध्ये किती विटा येतील म्हटलं तर 500 म्हणून योग्य आन्सर करायचं. त्यानंतर बघा, सिमेंटची डेन्सिटी किती आहे? आता डेन्सिटी म्हणजे काय आहे रे? सिमेंटची डेन्सिटी म्हणजे घनता. सिमेंटची डेन्सिटी किती आहे? तर बघा, 1700 आहे का, 700 आहे का, किंवा 0.00 0.345 आहे का, किंवा 1440? तर बघा, डेन्सिटी ही kg पर मीटर क्यूबमध्ये असते. कधी पण डेन्सिटी ही kg पर मीटर क्यूबमध्ये असते. मग 1440 ही त्याची डेन्सिटी आहे. सिमेंटची डेन्सिटी काय आहे? 1440. आता सिमेंटचा सेटिंग टाईम काय आहे, इनिशियल सेटिंग टाईम काय आहे आणि फायनल सेटिंग टाईम काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर 30 मिनिट आणि 500 आहे का? नंबर 2, 40 मिनिट आणि 600 आहे का? नंबर 3, 30 मिनिट आणि 600 आहे का, किंवा यापैकी काही नाही. तर बघा, इनिशियल आणि फायनल सेटिंग टाईम विचारलेला आहे. इनिशियल म्हणजे अर्ली सेट होण्याचा टाईम आणि शेवटी फायनल म्हणजे संपतानाचा टाईम. तर इनिशियल सेटिंग टाईम हा कधीही 30 मिनिट असतो कोणत्याही सिमेंटचा, कमीत कमी 30 मिनिट आणि जास्तीत जास्त 600 मिनिट एवढा असतो इनिशियल सेटिंग टाईम आणि फायनल सेटिंग टाईम. त्यानंतर बघा, जमिनीच्या पृष्ठभागावरील, जमिनीच्या पृष्ठभागाच्या आतील भागामधील बांधकामाला काय म्हणतात? जमिनीच्या पृष्ठभागाच्या आतील भागामधील बांधकामाला काय म्हणतात? बघा, म्हणजे ग्राउंड लेवलच्या खालच्या भागाला, ग्राउंड लेवलच्या खालच्या भागाला सबस्ट्रक्चर म्हणतात का, सुपरस्ट्रक्चर म्हणतात का, कॉलम म्हणतात का, किंवा फाउंडेशन म्हणतात का? बघा, लक्षात ठेवा, काय म्हणतात जमिनीच्या आतल्या भागाला? तर बघा, जमिनीच्या आतल्या भागाला आपण सबस्ट्रक्चर म्हणतो आणि जमिनीच्या वरच्या भागाला म्हणजे ग्राउंड लेवलच्या वरच्या भागाला सुपरस्ट्रक्चर असं म्हणतो. या दोन गोष्टी लक्षात घ्या.